नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललेलो आहोत आमच्या एका फ्रेंडच्या घरी, पूजा आहे आणि तिथे कीर्तन पण असणार आहे. तर पहिल्यांदाच मी अमेरिकेमध्ये असं कीर्तन, हाऊस वॉर्मिंगची जी पार्टी असते, म्हणजे घरी लोकांना बोलवतात, कीर्तन करतात, तर ते मी पहिल्यांदाच बघणार आहे. तर चला, आणि ते दिल्लीचे आहेत, तर त्यांच्याकडे जाऊयात आपण. आणि मला एक गोष्ट तुम्हाला दाखवायची होती. आमच्याकडे खूप मोठा भोपळा आहे, आमच्या फ्रेंडनी दिला आहे आम्हाला, पण तो दुधी भोपळ्यासारखाच दिसतो, पण एवढा उंच आहे तो, ऑलमोस्ट माझ्या एवढ्या हाईटपर्यंत आहे. तर मी तुम्हाला दाखवते तो. आणि आता फ्रेंडला पण अर्धा कट करून नेते, कारण मला ते एवढा काही संपणार नाही आहे तो. तर तुम्हाला कट करून पण दाखवते की तो आतमधून कसा निघणार आहे. तर चला, मी तुम्हाला तो भोपळा केवढा मोठा आहे ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, केवढा मोठा भोपळा आहे आणि ऑलमोस्ट माझ्या <laughs> एवढ्या खांद्या एवढा आलेला आहे तो. 3-3.5 फीट असेल ना?
4.2 फीट येतो.
हो का? अरे
हां, ज्याला म्हणतात लॉंग स्क्वॉश झुकिनी.
आपण पण लावलं होतं, आठवते ना?
हो, 2-2.5 वर्ष झाले.
लावलं होतं.
तर हा मोठा भोपळा आता मी कट करून घेणार आहे आणि माझ्या फ्रेंडला पण घेऊन जाणार आहे. तर खूपच मोठा होता तो.
एवढा मोठा भोपळा आहे तो, ऑलमोस्ट I think 3.5 फीटचा तरी असेल तो एकदम. आता आपण थोडा वेळ मी असं कट करून दाखवते, बघू आपण तो कसा निघतोय. आणि एकदम मोठा, आम्ही पण आहे ना पाठीमागच्या 2 वर्षापूर्वी लावले होते, तर एवढाच मोठा झाला होता तो. खूप छान त्याची मी भाजीसुद्धा केली दुधी भोपळ्यासारखी. तर बघू आपण कट करून की कसा निघतोय तो. बघू जय, केवढा आहे भोपळा. कट पण होत नाही तो. पण बघा, बघ बिया बघा, दुधी भोपळ्यासारख्याच आहे एकदम. आणि असा आतमधून निघालाय.
आता आम्ही निघालो आहोत आमच्या फ्रेंडच्या घरी. त्यांच्या नवीन घराची पूजा त्यांनी ठेवलेली आहे आणि सगळ्यांसाठी प्रसादसुद्धा ठेवलेला आहे. आणि तिथे गेल्यावर मी पहिल्यांदाच भजन कीर्तनाचा आनंद घेणार आहे. तर चला आता.
राम राम पाहुणं, काय चाललंय?
आमच्या घरापासून त्यांचं घर 1 तासावर होतं आणि सुंदर अशी संध्याकाळ झालेली होती आणि त्यांच्या सोसायटीमध्ये आम्ही पोचलेलो आहोत आणि नवीन कन्स्ट्रक्शन आहे, अजून काही गोष्टी तयार होतच आहे. तर आता आम्ही पोचलेलो आहोत त्यांच्या घरापाशी. तर हे आहे त्यांचं घर, जिथे तोरण लावलेलं आहे आणि हे सुंदर त्यांचा हॉल आहे, जिथे पूजेची मांडणी केलेली आहे. राधाकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे, पाळणा ठेवलेला आहे, गणपती बाप्पा आहेत आणि जयसुद्धा कुतूहलाने बघत आहे की काय काय ठेवलेलं आहे. तो मला सांगते की आई, बाप्पा आहे तिथे. आणि त्यांचं सुंदर किचन इकडे मस्त ठेवलेलं आहे आणि ओपन किचन आहे. 3 फ्लोअरचं हे घर आहे. खाली हॉल आहे आणि वरती किचन आणि त्याच्यावरती 3 बेडरूम आहेत. तर हे आहेत अखिल भाई, तर ते दिल्लीचे आहेत, तर त्यांचं घर आहे हे. रीना त्यांच्या वाईफचं नाव.
अच्छा, अखिल.
No, I am taking just video.
Oh, just video. Okay.
Yeah.
Hi.
Yeah.
ये अखिल इनका घर है.
घर है.
So आप
अजून ते ह्या घरामध्ये राहायला आलेले नाहीत, त्यांना अजून थोडासा वेळ आहे, म्हणजे 2-3 दिवसाने ते राहायला येणार होते. तर घरामध्ये काही सामान नव्हतं, फक्त पूजेसाठी त्यांनी थोडंसं सामान आणलेलं होतं. तर हे आहे गॅस स्टोव आणि इथे वरती मायक्रोवेव्ह आहे, फ्रीज त्यांनी आणून ठेवलेला आहे. इथे आहे डिशवॉशर नवीन असा. तर सिंकसुद्धा खूप मोठा आहे आणि ओपन किचन असल्यामुळं खूप छान वाटतं आहे. मला पण ओपन किचन खूप आवडतं. आणि अजून त्यांचं घर पूर्ण भरेल जेव्हा ते सगळं सामान इकडे शिफ्ट करून येतील. इकडे फ्रीजर आणि फ्रीजसुद्धा अजून काहीच भरलेलं नाही, कारण की ते अजून राहायला आलेले नाही आहेत. तर सुंदर असं किचन आहे. त्यानंतर सगळ्यांनी थोड्या वेळानंतरच आता सगळे माझे फ्रेंडसुद्धा यायला चालू करतील. आणि वरती इथून वरती गेल्यानंतर 3 रूम्स आहेत, मास्टर बेडरूम आणि 2 अशा रूम्स आहेत. तर हा आहे त्यांची सोसायटीचा नजारा आणि इकडे वॉशरूमसुद्धा आहे.
माझी मैत्रीण डिम्पलसुद्धा आली आहे. आम्ही असतोच एकत्र, असतोच आम्ही, <laughs> कुठे जा एकत्र असतोच आम्ही. ती ओढून घेईल, नको देऊ तिला.
तर आता थोड्या वेळातच कीर्तन चालू होणार आहे आणि सगळे लोक येत आहेत हळूहळू आणि सगळेजण बसून घेत आहेत. आणि त्या मुली खूप छान कीर्तन म्हणत होत्या आणि मी पहिल्यांदाच अनुभव घेतलेला आहे त्या अमेरिकेमध्ये.
कीर्तन झाल्यानंतर सगळ्यांनी जेवण केलं. जेवण पण खूप छान होतं आणि त्यानंतर थोडे फोटो काढले. ही आहे घागरा जिने घातलेला आहे ती आहे रीना. तर त्यांचं आणि अखिल ह्या दोघांचं घर आहे हे. त्यांना दोन मुलंसुद्धा आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपण भेटू नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आणि लाईक करा.